सर काय तांत्रिक बिघाडाला आहे काय सांगणार सर कसं आहे आपल्या अमरनातलं एक ई एच यू सबस्टेशन आहे महा ट्रान्समिशनचं महाट्रान्सकॉपन जे म्हणतो एम एस सी टी सी एल तर त्यांना जी सप्लाय आहे ती पडघेवरून आहे हंड्रेड के व्ही तर सकाळी दहा वाजून तेहतीस मिनटांना त्यांची जी एक लाईन आहे मोहन पडघे मोहने ती त्यांची ट्रिप झाली होती नंतर लक्षात आला की तो कंडक्टर त्यांचा स्नॅपिंग झाला आहे तर त्यामुळे काय झालं की तिथे जे आपला लोड मॅनेज होतो दोन लाईन आहे तिथे तर एका एक लाईनवर लोड मॅनेज होत नाही पण तर एक लाईन नादुरुस्त झाल्यामुळे आपला लोड म्हणजे ऑटोमॅटिक जे, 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 जे लोड ट्रिमिंग सिस्टम म्हणतो आपण की कुठलाही विद्युत वाहिनीवर भार वाढला की त्याचा आपण म्हणजे जे ले प्रायोरिटीमध्ये असतात एक एक फिडर ट्रिप होतात तर त्यामुळे त्यांचे तिकडून फिडर ट्रीप झालेले आहेत आमचे आणि म्हणून पब्लिकचा ऑफ सप्लाय झालेला आहे किती लोकांना प्रभावित म्हणजे किती घरांना ग्राहकांना प्रोवाईड सर हे अप्रॉक्सिमेटली नव्वद हजार ग्राहकांना अफेक्ट झालेलं आहे तर आम्ही ते प्रयत्न करतो की म्हणजे जे सायक्लिंग जर करू शकलो आपण की म्हणजे सगळ्यांना एक एक तासचा वगैरे हो तर ता ते आम्ही प्रयत्न करतो तसं हे अंदाजे अपेक्षित आहे की हे तीन वाजे पण सुरळीत होऊन जाईल आणि याच्यामध्ये सर आपला उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि कल्याणचा थोडाफाट अफेक्ट झालेला आहे